मराठा आरक्षणाच्या संदर्भात GR निघाला आणि मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन संपलं. मात्र त्यानंतर सुरू झाले नवे नाट्य, गोंधळात गोंधळ आणि सगळीकडेच बोंबाबोंब. शासन GR काढून मोकळे झाले आणि कामाला लावले समस्त तज्ज्ञ आणि वकील मंडळींना. या GR मुळे मराठा समाजाला नक्की काय मिळालं आणि काय राहिलं याची चर्चा मराठी नेते करत असताना तिकडे ओबीसी नेते देखील या GR मुळे आपल्या ओबीसी कोट्याला काही धक्का बसतोय की नाही याची चाचपणी करत आहेत. विशेष म्हणजे या GR ची शब्दरचना अशी आहे की ज्यांच्यासाठी हा GR काढलाय तेही संभ्रमात पडलेत की यातून आपल्याला नक्की आरक्षण मिळणार की नाही. If you can't convince them then confuse them अशी सरकारने सर्वांचीच अवस्था करून टाकली. हैदराबाद गॅझेट लागू झाल्याने पूर्वी कुणबी नोंदी असलेले मराठवाड्यातील मराठे आता पुन्हा कुणबी होणार, म्हणजे ओबीसी होणार आणि मराठा आरक्षणाचं स्वप्न साकार होणार याबद्दल आनंद मानावा की यातील क्लिष्ट शब्दरचनेतून शासनाने मराठा समाजाला फसवलंय अशी शंका घ्यावी. या संभ्रमात मराठा समाजात दोन गट पडले. ओबीसी समाजातही असाच संभ्रम आहे. सरकार एकीकडे म्हणतंय की आम्ही मराठा समाजाला ओबीसीतून टिकणारं आरक्षण दिलंय आणि दुसरीकडे म्हणतंय की ओबीसी आरक्षणाला धक्का लावला नाही. कुणालाही काहीतरी दिलंय म्हणजे कुणाचं काहीतरी कमी होणार असा साधा अर्थ असताना सरकारने नेमकं केलंय तरी काय असा प्रश्न उभ्या महाराष्ट्राला पडलाय. या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय मराठ्यांच्या दृष्टीने फायदेशीर ठरणार का आणि हैदराबाद गॅझेटमधील नोंदींच्या आधारे कुणबी ठरवण्यास न्यायालयात आव्हान दिले जाईल का? मराठ्यांना जरी कुणबी दाखले मिळाले तरी त्यांची व्हॅलिडिटी होणार का आणि झालीच तर कालांतराने सर्वच मराठ्यांना ओबीसीत आणले जाईल का? या प्रश्नांवर आज आपण चर्चा करूया. नमस्कार, मी आहे कांचन आणि तुम्ही पाहत आहात Dnyan Kirti. या GR मधून सरकारने नवं काय सांगितलंय? केवळ हैदराबाद गॅझेट हा शब्द टाकून कुणबी नोंदी शोधण्याची प्रक्रिया सांगितली. दोन वर्षांपासून न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती हेच तर काम करत आहे. या निमित्ताने फार तर ती प्रक्रिया गतिमान होईल. मात्र मराठे आणि कुणबी हे एकच आहेत, त्यामुळे त्यांना सरसकट ओबीसी मध्ये समाविष्ट करा, नोंदी नसलेल्यांना सगळे सोयरे हा नियम लावा, या प्रमुख मागण्या आता कायमच्याच मागे पडल्या. शिवाय ज्यांच्या गॅझेटमध्ये नोंदी नाहीत व गावातील किंवा कुळातील नातेवाईकांकडे कुणबी प्रमाणपत्र नाही अशांचे काय? हैदराबाद गॅझेट मराठवाड्यापुरते झाले, पश्चिम महाराष्ट्रातील मराठ्यांना या GR चा फायदा काय असा प्रश्न या निमित्ताने काही मराठी नेते विचारत आहेत. हैदराबाद गॅझेटियरमुळे मराठवाड्यातला मराठा तुम्हाला थोड्याच दिवसात पूर्ण आरक्षणात गेलेला दिसेल, हे मिशा पिळून नाही तर छाती ठोकून सांगतो. कुणावरही विश्वास ठेवून आपल्या पोराबाळांचं वाटोळं करायचं नाही असं मनोज जरांगे पाटील म्हणतात.
तर राज्य शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भात काढलेला शासन निर्णय हा कुणबी प्रमाणपत्र काढण्याविषयीचा माहिती पुस्तिका आहे. ज्याच्या नोंदी आहेत त्यांनाच प्रमाणपत्र देण्यात येईल. ओबीसी मध्ये मराठ्यांना सरसकट प्रवेश मिळणार नाही अशी टीका मराठा आरक्षणाचे याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी केली आहे. राज्य शासनाने प्रसार माध्यमे आणि न्यायालयाच्या माध्यमातून मराठा समाजावर दबाव वाढवत नेत आंदोलन मागे घेण्यास भाग पाडले. हैदराबाद गॅझेट लागू करण्यामुळे मराठा समाजाचा काहीही फायदा होणार नाही. पूर्वी जी प्रचलित पद्धत होती तीच शासनाने काढलेल्या नव्या जी आर मधून पुन्हा सांगण्यात आली, असा दावा मराठा आरक्षणाचे अभ्यासक बाळासाहेब सराटे यांनी केलाय. मनोज जरांगे पाटील लढाई जिंकले मात्र तहात हरले अशी खंत ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी मांडली. तर अशा प्रकारचं आरक्षण कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाही असं मत निवृत्त न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील यांनी व्यक्त केले. जी आर मध्ये अनेक जाचक अटी आणि शब्दांमध्ये फेरफार करत सरकार फसवणूक करत आहे अशी भूमिका योगेश केदार यांनी मांडली आहे. दुसरीकडे ओबीसी नेत्यांकडून जी आर बाबत वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. सरकारने काढलेल्या जी आर मुळे ओबीसी समाजाचं कोणतंही नुकसान होत नाही असं ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवडे म्हणत असताना मंत्री छगन भुजबळ मात्र मराठा समाजाच्या लोकांना उचलून ओबीसीत टाकण्याचा अधिकार कोणत्याही सरकारला नाही, अशी कोणाची जात एका जी आरने बदलत नसते, आम्ही न्यायालयात जाऊ असं म्हणत आहेत. या जी आर मुळे ओबीसी समाजाचं आरक्षण कायमचं संपले अशी प्रतिक्रिया लक्ष्मण हाके यांनी दिली. एकीकडे सरकारने मनोज जरांगेंना केवळ लॉलीपॉप दिलाय, जास्त काही नाही अशी हेटाळणी करणारे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते दुसरीकडे मात्र हा जी आर संविधान विरोधी असल्याने तो रद्द करण्यासाठी कोर्टात जाणार असल्याचं म्हणत आहेत. हैदराबाद गॅझेट हा निजाम काळातील महत्त्वाचा दस्तावेज. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की स्वातंत्र्यपूर्व काळात हैदराबाद राज्यावर दीर्घकाळ निजामांचं राज्य होतं. अगदी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील जवळपास वर्षभर हैदराबाद हे संस्थान भारताचा भाग नव्हतं. हैदराबाद राज्यात आत्ताच्या आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्रातील मराठवाडा या प्रदेशाचा समावेश होता. एकूण सतरा जिल्हे हे निजामाच्या राजवटीखाली होते. त्यात मराठवाड्यातील औरंगाबाद, बीड, परभणी, नांदेड, उस्मानाबाद या पाच जिल्ह्यांचा समावेश होता. या राजवटीमध्ये अठराशे एक्क्याऐंशी साली जनगणनेचे जे आकडे प्रकाशित झाले त्याचे गॅझेट तयार करण्यात आले, तेच हैदराबाद गॅझेट. या गॅझेटमध्ये हैदराबाद राज्याची सर्व लोकसंख्या त्यांच्या त्यांच्या जातीनुसार नोंदवण्यात आली आहे.
या जनगणनेनुसार हैदराबाद संस्थानची एकोणीसशे एक सालची लोकसंख्या अठ्ठ्याण्णव लाख पंचेचाळीस हजारांच्या आसपास होती. त्यामध्ये कुणबी समाज सोळा लाख असल्याची नोंद होती, तर मराठा चार लाख. मराठवाड्यातील तत्कालीन पाच जिल्ह्यांत जनगणनेच्या आधारे एकूण लोकसंख्या अठ्ठावीस लाख अठ्ठ्याण्णव हजार एकशे एक्केचाळीस एवढी होती. त्यातील कुणबी जातीची लोकसंख्या दहा लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे एवढी म्हणजे छत्तीस टक्के एवढी होती. शेती करणारे म्हणजे कुणबी अथवा कापू असा उल्लेख त्या गॅझेटमध्ये करण्यात आला होता. त्यावेळी निजाम सरकारने कुणब्यांना नोकऱ्यांमध्ये आरक्षणही दिले होते. पुढे स्वातंत्र्योत्तर काळात निजाम सरकारचे सर्व दस्तावेज भारत सरकारच्या व महाराष्ट्र सरकारच्या स्वाधीन करण्यात आले व त्यात कुणबी नोंदी जाऊन मराठा अशा नोंदी होत गेल्या. आता या नोंदी कुणब्यांनी सामाजिक प्रतिष्ठेसाठी स्वतः बदलल्या की सरकारनेच कुणबी मराठा एकच मानून मराठा अशा नोंदी घेतल्या, याबाबत वेगवेगळ्या थेरी आहेत. असो, तर मुद्दा असा की हे हैदराबाद गॅझेट लागू करून त्यात कुणबी नोंदी असलेल्यांच्या वारसांना वंशावळीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्रे दिली जातील असं सरकारच्या जी आर मध्ये म्हटलंय. पण खरं तर मागील दोन वर्षांपासून न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती हेच तर काम करत आहे. फार तर त्या प्रक्रियेला या जी आर मुळे गती मिळेल, मात्र हे फार किचकट काम आहे. एकतर हे मूळ गॅझेट महाराष्ट्र सरकारकडे उपलब्ध नाही. हैदराबाद करारानंतर महाराष्ट्र सरकारने मराठवाड्यातील जिल्ह्यांचा सविस्तर नोंदी असलेले दस्तावेज दिले होते, मात्र ते आज कुठेही उपलब्ध नाही. ही वस्तुस्थिती विश्वास पाटील यांनी मांडली आहे. हैदराबाद येथे जाऊन शिंदे समितीने जी पाने स्कॅन करून आणली आहेत त्यात अनेक गावांची केवळ जातनिहाय लोकसंख्या नमूद आहे. प्रत्येक कुटुंबाचे नाव त्यात नाही. त्यामुळे त्या आधारे आत्ताच्या लोकांचे त्या गावातील शंभर सव्वाशे वर्षांपूर्वींचे पूर्वज शोधणे हे फार कठीण काम आहे. ही खूप वेळखाऊ प्रक्रिया आहे. शिवाय महत् प्रयासाने ही प्रक्रिया पूर्ण जरी केली तरी नव्याने ओबीसी असलेल्या नोंदींना न्यायालयात आव्हान दिले जाण्याचा इशारा आतापासूनच दिला जात आहे. महत्वाचे म्हणजे निजामाच्या राज्यात कुणबीप्रमाणे शेती करणारा जो कापू समूह होता तो आज आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्येच आहे. तो समूह त्या राज्याच्या आणि केंद्र सरकारच्या यादीत ओबीसी मध्ये समाविष्ट नाहीये. ते ओपन कॅटेगरीमध्ये आहेत. त्यामुळे एकेकाळी त्याच प्रदेशात कापूसारखीच सामाजिक स्थिती असलेला कुणबी समाज ओबीसी मध्ये समाविष्ट करण्यावर न्यायालय काय भूमिका घेते हे पाहणे देखील महत्वाचे असणार आहे. एक वेळ हैदराबाद गॅझेटनुसार मराठवाड्यातील सर्वच मराठ्यांना कुणबी नोंदींच्या आधारे जरी ओबीसी दाखले दिले तरी त्यांची व्हॅलिडिटी होणे अवघड आहे, कारण व्हॅलिडिटी होण्याचे निकष देशभरात एकच आहे. शिंदे समितीच्या माध्यमातून मराठवाड्यात ओबीसींच्या अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या असल्या तरी त्यापैकी केवळ शहाण्णव हजार कुणबी दाखले देण्यात आलेले आहेत आणि त्यांची कुणाचीही व्हॅलिडिटी अद्याप झालेली नाही.
शिवाय या जी आरनुसार कुणबी नोंद नसेल आणि केवळ मराठा नोंद असेल तर नातेवाईकांचे शपथपत्र घेऊन कुणबी प्रमाणपत्र देता येईल अशी तरतूद आहे. मात्र कायद्यानुसार असं करता येत नाही, कारण तसा जी आर केवळ एस टी प्रवर्गासाठी होता, कारण त्यांना जातच नव्हती. इतर जातींना व्हॅलिडिटीसाठी वंशावळ सिद्ध करून दाखवावीच लागते. राज्यघटनेच्या तीनशे नऊ आणि तीनशे चाळीस कलमानुसार जात पडताळणीचे नियम ठरलेले आहेत. त्या संदर्भात उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे आहेत. त्या कायद्यांना विसंगत आणि अल्ट्रा व्हायरस ठरतील अशा पद्धतीने निर्णय घेता येत नाहीत आणि घेतले तरी ते कायद्यानुसार टिकत नाहीत. सध्या मराठा समाजाला ई डब्ल्यू एसमधून दहा टक्के आरक्षणाचा मार्ग मोकळा आहे. एस बी सीतून तर दहा टक्के आरक्षण केवळ मराठ्यांसाठीच आहे आणि ते अजूनही रद्द झालेले नाही. कुणबीच्या आधारे ओबीसीमध्ये गेल्यास ई डब्ल्यू एस आणि एस सी बी सीचा क्लेम कायमचा सोडावे लागेल. ही बाब देखील मराठा समाजाला ध्यानात घ्यावी लागणार आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे मराठा समाजाचे विद्यार्थी तर ओबीसीपेक्षाही ई डब्ल्यू एस आणि एस सी बी सी जास्त फायद्याचं आहे असं मानत आहेत, कारण मागील काही परीक्षांमध्ये ई डब्ल्यू एसपेक्षा ओबीसीचे कट ऑफ जास्त लागलेले आहे. असो, मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेल न लागेल हा येणारा काळच ठरवेल. मात्र आरक्षण मिळाले म्हणजे सर्वांनाच नोकऱ्या आणि रोजगार मिळतील असं अजिबात नाही. शेवटी आधुनिक काळात प्रत्येकाला आपापल्या बुद्धी कौशल्याच्या जोरावरच नोकऱ्या मिळवाव्या आणि टिकवाव्या लागतील, व्यवसाय सुरू करावे लागतील आणि भरभराटीला आणावे लागतात, हे महत्त्वाचं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि Dnyan Kirtiला सबस्क्राईब करून लाईक करा. धन्यवाद.